नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर तुम्ही माझा परवाचा व्हिडिओ तर बघितलाच आहे. घर बांधायला काढलं, भूमिपूजन केलं, पण आता पुढं काय? तर मिस्त्री आले पाया आखायला. घर बांधायचं म्हणल्यावर पाया तर आखायला पाहिजे. मिस्त्री आले पाया आखायला. दिराला वाहनं काढ म्हटलं तर दिरानं तर वाहनं काढलीच नाहीत. सकाळी एकदा सांगितलं वाहनं काढा, मिस्त्री आल्यानंतर सांगितलं वाहनं काढा, तर दीर डायरेक्ट पोलीस स्टेशनला गेला आणि पोलीस स्टेशनला जाऊन आमच्यावर खोटी केस केली. माझ्या लहान दिरांच्यावर केस केली की माझ्या डोक्यात टिकाव घालायला आलाय. पोलिसांनी पण खोटी केस घेतली. शेवटी पोलिसांचं काम आहे केस घेणं. पोलीस तर काही शहानिशा करतच नाहीत, डायरेक्ट केसच घेतात. आणि आमचा तो धीर गुंड प्रवृत्तीचा असल्यामुळे त्याच्यावर अगोदरच्याच सहा सात केस चालूच आहेत. मी तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच की त्याचा धंदाच आहे लोकांच्या. आता मी काही गोष्टी बोलू शकत नाही, काही गोष्टी बोलायच्या पण नसत्यात. आणि तो त्यात मुरलाय, त्याला सगळं माहीत आहे. दुसऱ्याला कसा त्रास द्यायचा, बांधकाम होऊन द्यायचं नाही. मग पोलिसांनी चॅप्टर केस म्हणून दोन्ही बाजूंनी केस करायला सांगितल्या. दोन्ही बाजूंनी केस उभी राहिली. कचेरीमध्ये केस गेली. तहसीलदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही वारसदार आहात, तुमचे आई वडील हयात नाहीत, तर तुम्ही आता कोणी कोणाला अडवू शकत नाही. वारसा हक्काप्रमाणे तुम्ही बांधकाम करू शकता. दिरांना वाहने काढायला लावली, पण दिरांनी वाहने काढली नाहीत. आमचे हे आणि लहान दीर म्हणतात भांडण तंटा नको, कायद्यातून बघूया काय होतंय का. कायद्यातून आम्ही त्यांना आठ दिवसात दोन नोटीस दिली, तरीसुद्धा त्यांनी वाहनं काढली नाहीत. उलट अजून त्या जागेत वाहनं लावलेत. मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणारच आहे. तर तुम्ही सुद्धा तुमचं काय मत आहे ते सुद्धा सांगावं, थोडाफार सपोर्ट करावा. तर बघा, ही आहे ती जागा जिथे माझ्या बहिणीला घर बांधायचे आहे. भूमिपूजन केले. आता भूमिपूजन करून दहा दिवस झाले. ही आहेत त्या दोन नंबरच्या दिराची वाहने. आमच्या जागेत वाहने उभी केली आहेत आणि स्वतःच्या जागेत लाकडाची वकार टाकली आहे.
भूमिपूजनाच्या अगोदर थोडीशी वाहनं होती, पण आता भूमिपूजन झाल्यानंतर त्याला आम्हाला घर बांधून द्यायचं नाही म्हणून त्यानं अजून भरपूर वाहनं लावली आहेत. हे बघा, संडासची टाकी वर्ष होऊन गेलं अशी बाहेर वाहतीये, एवढी तिथं घाण आहे. आणि संडासची टाकी उपसायची म्हटलं तर संडासची टाकीसुद्धा उपसून देत नाही. हे सामायिक संडास आहे. बहिणीने स्वतःच्या पैशाने मागच्या दोन तीन वर्षात दोन वेळा संडासची टाकी उपसून काढली होती आणि आता पुन्हा स्वतः तर उपसत नाही, स्वतः तर पैसे देत नाही, पण दुसऱ्याला सुद्धा उपसून देत नाही. असा फक्त त्रास द्यायचा चाललाय त्याचा. आणि घरातल्या घरात भांडणं नकोत म्हणून आमचे हे आणि दीर नादाला लागत नाहीत. बघा किती वाहनं उभी केलेत. पलीकडं दिसतीये ती त्याची लाकडाची वकार आहे. वाहनांची टायरंसुद्धा अशीच ठेवल्यात. किती दिवस झालं पाऊस चालू आहे आणि त्या टायरामध्ये सुद्धा पाणी साठलंय. भरपूर मच्छर होत्यात. ग्रामपंचायतीत सुद्धा अर्ज दिला होता, पण ग्रामपंचायतीची लोकंसुद्धा त्याच्याकडं दुर्लक्ष करतात. ह्याच्यावरूनच वळखा की तो काय लेवलचा माणूस आहे ते. त्याला ग्रामपंचायतीनं पण बजावलं होतं. बघा कशी जागा आहे ही सगळी, ही त्याची वाहनाची अवजार आहेत. आणि आता काय म्हणतोय की मी ह्यांना घर बांधूनच देणार नाही, बघू काय करतेत ती. हे हे बघा टायरं, अशी जागजागी टायरं ठेवलेत. आमच्याच जागेत पाणी तापवायला चूल घातली. किती वाहनं ठेवल्यात बघा. हा पंक्चर झालेला ट्रॅक्टरसुद्धा तिथंच आहे. हा एकत्रातला ट्रॅक्टर आहे. आणि त्यांनी त्यानं सासऱ्यांना बळजबरीनं सह्या करायला लावल्या आणि ट्रॅक्टर स्वतःच्या नावावर लिहून घेतला. त्याच्या बायकोनं आमच्याच जागेत चूल घातली आहे. सासू सासरे जोपर्यंत होते तोपर्यंत त्यानं आम्हाला त्रास दिला नाही, कारण माझी बहीणच एकटी तिकडे राहते. आम्ही गावात घर बांधले आणि सासू सासरे खरंच चांगले होते. ते दिराकडेच राहिला होते, पण त्यांनी रितसर सगळं वाटप केलं होतं. त्यांनी आम्हाला सांगितलं पण होतं की तुम्ही तुमच्या नावावर करून घ्या, पण थोडंसं पैशाचा प्रॉब्लेम असल्यामुळे आमची प्रॉपर्टी जास्त आहे आणि पैसे जास्त लागणार होते. पैशाचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही नावावर केलं नाही. माझे सासरे मिलिटरीमॅन होते, त्यांना पेन्शन होती, तरी पण त्या दिरानं उलटंपालटं शिकवून त्यांना बिल्डिंग स्वतःच्याकडं ठेवायला लावली होती. आणि सासरे म्हटले होते की पेन्शनमध्ये आमच्या दोघाचं भागत नाही, आम्हाला बिल्डिंगचं भाडं पण खायचं आहे, त्यामुळं बिल्डिंगचं वाटप झालं नव्हतं. तर आमच्या ह्यांचं असं म्हणणं होतं की सगळं एकदम नावावर करून घेता येईल.
सासू सासरे आहेत तोपर्यंत बिल्डिंग नावावर करून घेता येत नाही, तर परत परत तेच तेच नको करायला, म्हणून खरं तर आम्ही वाटण्या होऊन सुद्धा जागा नावावर केली नव्हती आणि त्याचा फायदा आता आमचा दीर घेत आहे. पण आम्ही कोर्टात सुद्धा दाखवलं, वकिलांना दाखवलं, तर वकील सुद्धा म्हणतात की तुमचं वाटप झालेलं आहे, सगळ्यांच्या त्याच्यावर सह्या आहेत आणि शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लेखी झालेलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला कोणी अडवू शकत नाही. पण तो दीर एवढं दोन दोन
वकिला थ्रू नोटीस दिल्यात.
मिळाल्यात सुद्धा त्याला, तरी सुद्धा तो काय वाहनं काढणं झालाय. शेवटी काय वेळ वाया घालवायचा, पैसे घालवायचे, डोक्याला त्रासच आहे ना. पण तो काय म्हणतोय, बघू हे कुठपर्यंत पळत्यात, बघू काय करत्यात, मी पण मोकळाच आहे, त्याला फक्त आम्हाला त्रासच द्यायचा आहे. का तर आम्ही जर बांधकाम केलं तर त्याला आमची जागा वापरता येणार नाही. त्याची लाकडाची वकार आहे, लाकडं न्यायला आली की वाहनं कुठं लावणार, मग लाकडं भरायची म्हणलं का तर आमची मोकळी जागा त्याला वापरायला मिळते, म्हणून तो आम्हाला त्रास देतोय. बायको तर एवढी भयंकर घाण आहे की आम्ही ना वीस वर्ष झालं एकामेकावर बोलत सुद्धा नाही, त्यांच्या तोंडाकडं सुद्धा बघत नाही. जेव्हा आम्ही वीस वर्षापूर्वी सौतं राहिलो त्याच वेळेस भांडणं करून आईबापाला आमच्याबद्दल उलटं पालटं शिकवून, सासरे चांगले होते, सासऱ्यांच्या मनात आमच्याबद्दल प्रेम होतं, पण सासूबाई जरा आमच्या त्यांच्या बाजूनं होत्या, कारण लहानपणी आमचे दीर तेलात पडले होते आणि त्यांचं तोंड पूर्ण भाजलं होतं, त्यामुळं त्यांना असं एखादं जर मूल आपलं विकलांग असलं तर आपला सुद्धा जीव त्या विकलांग मुलावर असतो, तसा सासूबाईंचा जीव त्याच्यावर पहिल्यापासूनच जास्त होता. आणि आम्ही दोघी बहिणी बहिणी सगळं आम्हाला व्यवस्थित नीटनेटकं काम करायची सवय आहे, त्यामुळं आम्ही सासऱ्यांना पण आवडायचो आणि आम्हाला सासूबाईसारख्या म्हणायच्या सुद्धा, तुम्ही सगळं नीटनेटकं करता, व्यवस्थित करता, पण त्याची बायको चांगली नाही, काम नको तिला, ती व्यवस्थित करत नाही. त्याची बायको आमच्या सासूबाईंना कधीच आवडत नव्हती, पण लेकाच्या प्रेमाखातीर सासूबाई त्यांच्याकडं राहिल्या, आमच्याकडं राहिल्या नाहीत. आणि सासूबाईंच्यामुळं सासऱ्यांना पण त्यांच्याकडं राहावं लागलं आणि त्यांची बुद्धी त्यांनी पूर्ण अगदी हँग केली.
सासऱ्यांचं काहीच चालत नव्हतं. नंतर नंतर वय झाल्यावर सगळे सासऱ्यांचे पेन्शनवरचा कब्जा, कॅन्टीनची अथॉरिटी, सासऱ्यांची बुद्धी चालत नाही असं म्हणून सासऱ्यांची पेन्शनसुद्धा दिरन जावच काढायचे. बँक बॅलन्स हे सगळी स्वतःकडे अथॉरिटी घेतली आणि आम्हाला ह्या गोष्टी काही कळून सुद्धा दिल्या नाहीत. कारण सासूबाई आमच्या आम्हाला काही सांगतच नव्हत्या. कधी भांडणतंटा झाला तर तेवढंच सांगायच्या, पण असल्या गोष्टी काही सांगायच्याच नाहीत. आणि नंतर नंतर सासूबाईंवर सुद्धा त्यांनी एवढा अत्याचार केला की त्यांना नाईलाज म्हणून त्यांच्याकडेच राहावं लागलं. आणि एक दिवस आमच्या सासूबाईंना टेन्शनमुळं अटॅक आला. एवढं काम करायला लावायच्या की ती आमची जाऊ दुकान टाकलं तिनं मसाल्यांचं आणि दुकानातच जाऊन बसायची, काम करायची नाही, सगळं सासूबाई काम करायच्या. सासूबाईंना लोक म्हणायचे सुद्धा, अहो एवढं वय झालंय, तुम्ही एवढं काम करता, तुम्हाला झेपल का, तुम्ही एवढं काम करत जाऊ नका. आणि जास्त कामानं टेन्शननं त्यांना बीपीचा त्रास व्हायला लागला. आणि एक दिवस त्या अटॅक येऊन पडल्या, जास्त सिरियस होत्या आणि त्यांचं ऑपरेशन डॉक्टरांनी करायला सांगितलं होतं, पण ह्या लोकांनी त्यांचं ऑपरेशन पण केलं नाही. आता बरेच काही अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं आम्ही त्यांच्यापासनं बाजूला होत होत गेलो आणि आम्ही लक्ष देत नव्हतो.
इतर लोकसुद्धा आम्हाला म्हणायची.
तुम्ही थोडंफार लक्ष द्या, तुम्ही बोला, पण आम्ही म्हणायचो की शेवटी काय आम्हाला त्यांनी परकं समजलंय, आमचं ती काय ऐकत नाहीत, त्यांना त्यांचंच चांगलं वाटतं, तर आम्ही तरी काय सांगणार. असं करत करत सगळं इस्कूट होत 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 गेला, सगळं फिसकटत गेलं. आणि आता सासू सासरे नाहीत. आता आमचं घर तर बरीच वर्ष झालंय, आम्हाला सासऱ्यांनी वाटप सगळं करून दिलं होतं, घर बांधायचं तर आम्ही सासू सासऱ्यांना म्हटलं की आमच्या नावावर जागा करा, संमतीपत्र द्या, तरच आम्ही घर बांधतो, नाही तर उद्या आम्हाला ह्या घरातनं बाहेर काढतील. आणि तसंच झालं बघा, वीस वर्ष होऊन गेले वाटप झालंय. तर आता आमचा दीर म्हणतोय की परत वाटप करायचं. असं कुठं असतं का हो? वीस वर्ष झालं वाटप होऊन, आम्ही आमच्या जमिनी वहिवाटतोय, ते त्यांची जमिनी वहिवाटत्यात. प्रत्येक आता आम्ही घर बांधलंय तर त्यांची जागा आमच्या घराशेजारीच पडून मोकळी आहे. आता परत वाटप करायचं, हा कुठला न्याय आहे तुम्हीच सांगा. आणि माझ्या बहिणीला तर घराची खूप गरज आहे, तिचं जुनं घर गळतंय, सगळी भीतीला बुरशी आली आहे, घर नाहीयेच ते.
खोल्या आहे त्या खोलीमध्ये राहिली ती. मुली मोठ्या व्हायला लागल्यात, पुढं मुलींची शिक्षणाचा खर्च वाढणार, मग शिक्षणाचा खर्च करणार का ती घर बांधणार? आत्ता घर बांधलं तर पुढं शिक्षणाचा खर्च करू शकते. तर तुम्हीच सांगा हे योग्य आहे का? तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि तुमचं काय मत आहे नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.